आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्याच्यावर रागावू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी तुमच्यासाठी जे चांगले आहे ते देतात. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तुमची यश मिळवण्याची इच्छा ही अपयशाच्या भीतीपेक्षा मोठी असली पाहिजे. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या फलाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवांचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. जीवनातील वास्तव समजणे अवघड नाही, फक्त ज्या तराजूमध्ये दुसऱ्यांना तोलता त्याच तराजूमध्ये स्वतः बसून बघा. एकदा का आपल्या खांद्यांना आव्हानं पेलण्याची सवय झाली की आपली पावलंसुद्धा आपोआप संघर्षाकडे वळू लागतात. मार्ग कठीण असला तरी चालेल, पण जिंकण्याची जिद्द मनात असायला हवी. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल नक्कीच घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. अखंड यशाने आपल्या जीवनाची केवळ एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची जरुरी असते. या संसारात आधी पुस्तकाच्या पानात बघत बघत जगायचं असतं, मग ते आपल्या आयुष्याच्या पानात सुवर्ण अक्षरं लिहितात. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही. जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. स्वतःला सामर्थ्यवान बनायचं असेल तर परिस्थितीशी स्वतःच लढावं लागतं. यशाच्या प्रवासात स्वप्नांना वाट मोकळी करून दिली की इच्छा अपेक्षांची बंधनेच उरत नाही. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप आहे. ज्यांनी दुष्काळाच्या झळा सोसल्या आहेत त्यांना पाण्याची खरी किंमत विचारा. जग आपल्याला तेव्हाच महत्त्व देईल जेव्हा आपण जगाला आपली क्षमता दाखवून देऊ. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचारांनी माणूस खचतो आणि प्रयत्नांनी प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. असे सकारात्मक आणि मोटिवेट करणारे विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.